रामकृष्ण हरी. जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जिथे योग विद्येस सामर्थ्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्षगाथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा या अलंकापुरीमध्ये प्रतिवर्षी मोठ्या उत्साहानं पार पडतो. या सोहळ्यानिमित्त विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून या इंद्रायणीच्या तीरी जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे ही अनोखी संकल्पना या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथे साकारली जाते. श्री संत ज्ञानेश्वर तुकाराम ज्ञानतीर्थ विश्वरूप दर्शन मंच, माईर्स एम I T शिक्षण समूह, Vishwashanti केंद्र आळंदी यांच्या वतीनं हा सोहळा अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात आणि उत्साहात भजन कीर्तन याच्या निनादात साजरा होतो. सात दिवस चालणारा हा सोहळा त्याची क्षणचित्र या कीर्तनधारा कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही आपणासमोर सादर करीत आहोत. यात ज्येष्ठ संत, कीर्तनकार, प्रवचनकार यांचे विचार या मंचावर सादर होतात.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
संत तुकाराम महाराज की एकनाथ महाराज की. ज्ञानेश्वरीमध्ये भरपूर ओव्या आहेत आणि जवळजवळ नऊ हजार तीनशे तेहतीस ओव्या या ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये आहे. त्याच्यातली ही एक ओवी ही कर्मदर्शक ओवी आहे. कर्माचं महात्म्य सांगणारी किंवा मनुष्याला जन्माला आल्यानंतर कर्म ही चुकत नाहीत, कर्म ही करावीच लागतात, त्याच्या संदर्भाने ही ओवी माऊलींनी या ठिकाणी प्रस्तुत केलेली आहे की प्रत्येक जीव हा जन्माला आल्यानंतर त्या ठिकाणी पाच दिवस झाले की ती सटवी येत असते आणि ती सटवी त्या बाळाच्या कपाळावरती काहीतरी लिहून जात असते. काय लिहित असते ती? तर त्याचं कर्म लिहित असते आणि कर्म लिहून ती पाचवीच्या दिवशी निघून जाते आणि ती निघून गेल्यानंतर आयुष्यभर त्याला त्या कर्माप्रमाणे वागावं लागतं.
ती कर्म कुठपर्यंत चुकत नाही, त्याचा मृत्यूयोग जोपर्यंत आहे तोपर्यंत ती कर्म त्याला चुकत नाही. म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं की का ललाटीचे लिहिले न मोडे का काही केलं गेले, काळे गोरेपण धुतले फिटो नेदी. ते काही केलं जात नाही, फिटत नाही, पुसलं जात नाही, मग ते कर्म आपल्या जीवाबरोबरच येतं. प्रभू रामचंद्र असतील, भगवान श्रीकृष्ण असतील, देवाधिकांनाही कर्म चुकलेलं नाही, तर तुम्हा आम्हाला कर्म काय चुकणार आहे? ज्ञानेश्वर माऊली कैवल्य सम्राट आपण त्यांना म्हणतो, तो अवतार कोणाचा होता? महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर माऊली हा साक्षात विष्णूचा अवतार होता, पण त्यांना सुद्धा कर्म चुकली का? नाही चुकली. संन्याशाची मुलं म्हणून त्यांना हिनवलं गेलं. ज्ञानेश्वर माऊलींना सोपानदेव असतील, निवृत्तीनाथ असेल, मुक्ताबाई असेल, आणि या आळंदीमध्ये आता लाखोंचा समाज माऊलींच्या दर्शनासाठी येतोय. त्या आळंदीमध्ये माऊलींनी भिक्षा मागितली. हे कर्म आहे त्यांचं. या सिद्धबेटामध्ये झोपडी बांधून राहत होते विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आईसाहेब. त्यांच्या पोटी ही अपत्य जन्माला आली. ज्ञानेश्वर माऊलींना, सोपानदेवांना, निवृत्तीनाथांना या आळंदीमध्ये भिक्षा कोणी वाढली नाही. आज जर असं पाहिलं तुम्ही तर लाखोंचा समाज माऊलींच्या दिंडीबरोबर असतो. कधी अकरा लाख, बारा लाख लोक, जगद्गुरु तुकोबारायांच्या बरोबर सात आठ लोक लाख लोक असतात, पण त्याच्यातला एक तरी जीव उपाशी राहतो का महाराज? नाही. आणि माऊलींना त्यावेळेस भिक्षा वाढली नाही कुणी आळंदीमध्ये. आणि भिक्षा मागायचे माऊली तर इथल्या त्यावेळच्या सनातनवादी लोकांनी, ब्राह्मणांनी त्यांच्या झोळीमध्ये माती कालवली, शुद्धीपत्र मिळवून दिलं नाही. ब्राह्मणाची मुलं म्हणून त्रास दिला. शेवटी पैठणपर्यंत जावं लागलं. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला. अशा पद्धतीने शुद्धीपत्र घेऊन माऊलींना या ठिकाणी यावं लागलं. काय गरज होती मला सांगा? जर महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, माऊलींना हे करण्याची काय गरज होती? शुद्धीपत्र मिळवण्याची काय गरज होती? पैठणवरून जगमान्यता घ्यायची काय गरज होती? माऊलींचे आईवडील विठ्ठलपंत, रुक्मिणी आईसाहेब यांना देहांत प्रायश्चित्ताची काय गरज होती? इलाहाबादच्या त्रिवेणी संगमामध्ये त्यांनी जाऊन देहांत प्रायश्चित्त घेतलं. कारण माऊलींनी शुद्धीपत्र आणणं किंवा विठ्ठलपंतांनी, रुक्मिणी आईसाहेबांनी देहांत प्रायश्चित्त घेणं हे त्यांचं कर्म होतं आणि त्या कर्मानुसार त्यांना वागावं लागलं. महाराज, कर्मातून कोणाची सुटका झाली नाही. हेच कर्म जर तुम्ही पाहिलं तर संत सावतामाळी, संतांच्या जीवनामध्ये सुद्धा कर्मामध्ये खूप कालक्रमणा झाली म्हणा, बदल झाले म्हणा, सावतामाळ्यांचं आरण म्हणून गाव होतं आणि सावतामाळी कधीही आयुष्यामध्ये पंढरपूरला गेले नाहीत एवढं जवळ असून. आणि सावतामाळ्याने काय केले तर विहीर मोठ नाडा, पाणी जाते फुलं झाडा, जाई जुई शेवंती फुलली, अशा प्रकारे कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, सावताने केला मळा विठ्ठल देखियला डोळा, अशा प्रकारे कर्म करत राहिले आणि विठ्ठलाचं गुणगान गात राहिले, भक्ती करत राहिले. परिणाम एक झाला की तो पांडुरंग कटेवरून उतरला आणि त्या आरणगावी सावतामाळ्याला भेटण्याकरता गेला. कशाचं लक्षण आहे हे? कर्माचं लक्षण आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर एका वाटसरूच्या रूपामध्ये तो वाटसरू सावतामाळ्यांना म्हणतो आहे की सावता, मला तहान लागलेली आहे. सावतामाळ्याने त्यांना सांगितलं की हे पाटाचं पाणी अतिशय शुद्ध आहे, पाणी तुम्ही प्या म्हणजे तुमची तहान भागेल. तो वाटसरू खाली वाकला आणि वाकल्यानंतर सावतामाळ्याने त्या ठिकाणी पाहिलं, पांडुरंग त्या पाटाच्या पाण्यामध्ये दिसला. हे कशाचं लक्षण आहे? ते सावतामाळ्याच्या कर्माचं हे लक्षण आहे. महाराजांनी अतिशय सुंदर सांगितलेलं आहे की सावता सागर प्रेमाचे आगर, धरिला अवतार माळिया घरी, धरिला अवतार माळिया घरी. अशा प्रकारे सावतामाळ्याच्या जीवनामध्ये जर पाहिलं तर सावतामाळी पंढरपूरला न जाता पंढरीचा पांडुरंग जगदानी जगदेश्वर त्या ठिकाणी सावतामाळ्यांना भेटण्याकरता आले. संत गोरोबा काकांचं चरित्र पहा तुम्ही. ते मूल रांगत रांगत आलं आणि खेळत होतं. ती पत्नी त्यांची संती नावाची पाण्याला जात होती. ती म्हटली, महाराज याच्यावरती जरा लक्ष ठेवा, बाळ आपलं लक्ष ठेवा. महाराज भगवत चिंतनामध्ये तल्लीन झालेले होते, पायाने चिखल तोडीत होते. ते मूल रांगता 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 कधी पायाखाली आलं काही कळालं नाही आणि तुडवलं गेलं मूल ते. थोड्या वेळाने ती पत्नी आली, इकडं तिकडं पाहिलं, बाळ कुठं दिसेना, आणि म्हणून तिने खाली पाहिलं गोरोबा काकांच्या पायाखाली, तर नाही देहशुद्धी बाळ तुडविले, चिखली मिळाले रक्तमांस. खाली चिखलाचा रक्ताचा चिखल झालेला होता. तिने हंबरडा फोडला, ते बाळ त्या ठिकाणी मरून गेलं त्या चिखलामध्ये. पण त्यांना शुद्ध राहिली नव्हती. कर्म करत असताना इतकी ताकद होती त्या कर्माची की स्वतःचं मूल पायाखाली आलं तरी ते कळालं नाही. नवलाची गोष्ट, ऐक सखये बाई कुंभाराने मूल तुडविलं पायी. अशा पद्धतीने भगवत चिंतन करत असताना, कर्म करत असताना त्यांची स्थिती ही झाली. पण पुढे तुम्हाला सांगतो, नामदेवरायाच्या कीर्तनामध्ये वाळवंटामध्ये पंढरपूरला थोट्या हाताने भजन करत होते गोरोबा काका. त्या थोट्या हातांना हात फुटले. पांडुरंगाची कृपा. त्यांचं जे मूल होतं, जे चिखलामध्ये मरण पावलं होतं, ते वाळवंटातून रांगत परत आलं. कशा करता तुम्ही कर्माला भिवून वागू नका, कर्म करीत जा. आपण महाराज नेहमी काकड्याच्या अभंगामध्ये अभंग म्हणतो, उच्च नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया. त्याच्यामध्ये की चोखोबाबरोबर ढोरे ओढू लागतो, सजन कसाया विकू लागे मास, माळ्या सावत्याचं खुरपू लागे. मग हे जे संतांचं वर्णन केलेलं आहे, संत काय करत होते तर आपलं विहित कर्म करत होते. आणि हे विहित कर्म करत असताना त्यांनी कसलीही अपेक्षा केली नाही, फक्त भगवंताचं नामस्मरण केलं, चिंतन केलं आणि ते करता करता त्यांचा उद्धार झाला. म्हणून ज्ञानेश्वर माऊली सुद्धा सांगतात की तुम्ही काही करू नका, बाकीचं काय करा तर तुमची कर्म ही करत जा. ज्ञानेश्वर माऊली सांगतात की माऊलींचा अभंगच आहे प्रसिद्ध. माऊली म्हणतात की किती पळशी कर्मा भेण, बाप रखमा देवीवरू केली कर्मे निवारी नारायण. किंवा आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख न हे. तुम्ही तुमचं कर्म करत जा, त्याचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कर्माभेण कुठं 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 पळणार आहेत? भगवंताला जे कर्म चुकलेलं नाही. प्रभू रामचंद्रांना चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला. कर्मे श्रीराम वनवासा गेला, कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे रावण क्षय पावला, वियोग घडला सीतादेवी. सीतेला सुद्धा एवढी जनकाची कन्या असून, राजपुत्री असून त्या वनवासामध्ये प्रभू रामचंद्राला जावं लागलं, रामचंद्राबरोबर सीतेला जावं लागलं. आणि कर्मे निर्वंश झाले सगर, कर्माने ते जे सगर होते ते निर्वंश झालेले आहेत. किती पळणार, किती कर्माशिवाय तुम्ही पळणार किती. भगवान श्रीकृष्णाला एका पारध्याच्या बाणानं हा इहलोकीचा त्यावेळचा अवतार संपवावा लागला. हे सुद्धा कर्माचं लक्षण आहे. ते कर्म ठरून गेलेलं होतं. माऊलींनी सांगितलेलं आहे का जे का ललाटीचे लिहिले ते मोडेगा काही केल्या गेले, काळे गोरे पण धुतले फिटो नेदी. तुमच्या आयुष्यात कर्म कधी चुकणार नाही. कर्माला साह्यकारी जर कोण असेल तर तुम्ही भक्ती करीत जा.
माझ्या भक्तीविना की जे नोहे ते पाप. तुम्ही निश्चिंत मनाने पांडुरंगाची माऊलीची सेवा करत जा, तो भगवंत तुम्हाला कर्मापासून वाचू शकतो आणि या भवसागरातून तारून नेऊ शकतो. फक्त तुम्ही मनापासून आपली कर्म करा, जे आपल्या वाट्याला आलेलं आहे ते आनंदाने स्वीकारा. जीवन पुन्हा पुन्हा मिळत नाही.
कीर्तनधारेच्या आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात नव्या कीर्तनासह. तोपर्यंत रामकृष्ण हरी.